नमस्कार मैत्रिणीहो, मी लक्ष्मी, लक्ष्मी फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण बाकीचे ना शिलाई बघूया, बॅकला ना टक्स बघूया, गोट बघायचं, त्याच्यानंतर बाही बघायचं आणि हुक लावायचा, आय पट्टी, मग त्याच्यानंतर हात शिलाई, हे सगळं ह्याच्यात बघूया. आणि इथं बघा मी ना बॅक साईडला मोजून घेतलं आणि पुढे ना 1.5 इंच सोडून ना टक्स मारून घेते. आता मी कसं करते, कोणत्या पद्धतीने करते ते नक्की बघा. हा व्हिडिओ ना संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. कसं म्हणजे की ह्याच्यामध्ये मी सगळं डिटेल आणि सगळं सांगितलं आणि सगळं केलं आहे, डिटो डिट छान पद्धतीने केलं आहे. आणि हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडला असेल तर लाईक तर जरूर करा. बॅकला ना टक्स मारून घेते आणि खाली आहे ना अर्धा इंच सोडून आणि वरती ना शिलाई मारत 4 इंचपर्यंत शिलाई मारून घ्यायचं आणि शिलाई आहे ना डबल मारायची, डबल मारायची. त्याच्यानंतर बघा मी कोणत्या पद्धतीने मारते तशा पद्धतीने टक्स ना मारून घ्यायचं डबल शिलाई. आणि शिलाई मारताना ना टीप आहे ना 2.5 किंवा 3 वर ठेवायचं, जास्त पण वाढवायचं नाही, जास्त कमी पण वाढवायचं नाही, कारण की परत टक्स व्यवस्थित नाही आलं ना उसवायला पण लागतं ना, त्याच्यासाठी 2.5 नाही तर 3 वर ठेवायचं. हे टक्स आहे ना पट्टी ना खालची बॅक पट्टी ना जोडायच्या अगोदर ना टक्स मारून घ्यायचं असतं, पण मी विसरली ना त्याच्यासाठी असं करते. आणि असं पण केलं तरी चालतंय, परत तुम्ही म्हणणार की असं कसं. आणि पट्टी ना बॅक पट्टी लावल्यानंतर पण टक्स मारलं तरी चालतं आणि त्याच्या अगोदर पण मारलं तरी चालतं. उलट ना आत्ता मी करते ना ह्या पद्धतीने मला खूप बरं पडलं. कशासाठी तुम्हाला सांगते, कारण की ना बॅक पट्टी जोडून मग टक्स मारलं ना मस्त आणि छान झाले. आणि इथं बघा माझं टक्स बॅक टक्स मारून झाले आणि आता मी बाही जोडून घेते. बाही बघा मी मापातात आणि ह्याला ना 3.5 इंचाचंच बाही पाहिजे, तर त्या हिशोबाने केलं. आणि पुढे थोडंसं कपलं कमी बॅक साईडला जास्त आहे ना, अशी ती बॅक साईडला जास्त असेल ती बॅक साईडला लावायची आणि थोडं पुढे कमी असेल ते पुढे करायचे. इथं बघा मी आता जोडून घेते. बाही ना सेंटरवर ठेवायची, सेंटरवर ठेवून एका साईडला जोडून घ्यायची, त्याच्यानंतर मग पुढचे जोडून घ्यायचं. झाल्यानंतर दोन्हीकडून जोडून झाल्यानंतर पूर्ण शिलाई मारून घ्यायचं. असं 2 वेळा शिलाई मारायचं. शिलाई मारून झालं तसंच सेम दुसरं पण तसंच करायचं. सेंटरवर ठेवून पहिली एक साईड शिलाई मारून घ्यायचं, त्याच्यानंतर मारलं की बॅक साईडची शिलाई मारून घ्यायची, त्याच्यानंतर पूर्ण असं शिलाई मारायचं. म्हणजे कसं पिचकटत नाही काही नाही, व्यवस्थित शिलाई होते तसं करायचं. आणि मापातच शिलाई करायचं. आणि पुढे ना पाव इंचपेक्षा पण थोडं जास्त असं पुढे ठेवायचं आणि मग शिलाई मारायचं आणि ते पिसकटणार नाही काही नाही. आता इथं मी सगळी शिलाई मारून घेते आणि बाही जोडून घेते. तशीच सेम आहे ना दुसरी पण बाही जोडून घेते. बाही जोडून झाल्यानंतर पुढे दोन्ही पण बाही जोडून झाले. आता बाही ही आहे ना 2x2ची आहे, म्हणून काय करायचं, अस्तरचं नाही आहे म्हणून पुढे ना किती इंचाची, आता मला ना 3.5 इंचाची बाही ठेवायची, तर पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा आहे, तर पाव इंच फोल्डवर जाते, त्याच्यानंतर मग इकडे पाव इंच जाते, अर्धा इंच गेलं ना अर्धा इंच इकडे जाते, पाव इंच इकडे जाते, त्याच्यानंतर उरते किती तेवढं ना मग आपण आतमध्ये फोल्ड करायचं. आतमध्ये पहिले बारीक टिप मारून घ्यायची, त्याच्यानंतर मग मोजून केवढं राहते तेवढं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. आणि फोल्ड करताना ना 5 नंबरची टिप मारायची, नंतर कसं ती हात शिलाई मारली की मग ती काढायला. आता इथं परफेक्ट आले मला 3.5 इंचाचं बरोबर बाही आले. तसंच सेम दुसरं पण करून घेते. आणि ही बाही जोडून झाल्यानंतर त्याला कसं हात शिलाई लागते आणि अस्तरच्या ह्याला हात शिलाई लागत नाही, 2x2च्या ह्याला ना कपला हात शिलाई लागते, त्याच्यासाठी दुसरं पण बाहीला सेम तसंच करते. कपलं मुंड्यापासून ना 3.5 आहे ना मोजून घेते, त्याच्यानंतर पुढे किती राहते आता बघा, पुढे ना 0.75 इंच राहते, तर त्याच्यानंतर ते 0.75 इंचापासून ते थोडं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं, बरोबर ना बाही आहे ना 3.5 इंचाचंच ठेवायचं. त्याच्यानंतर 8 फोल्ड करून घ्यायचं, त्याच्यानंतर 5 नंबरची टिप मारायचं. इथं बघा माझी झाली आणि बरोबर 3.5 इंच आलं आहे. आता बघा माझी दोन्ही पण बाही जोडून झाली. आणि हे कसं 2x2चं आहे आणि अस्तरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मी अस्तरचं दाखवते. आणि इथं बघा माझी बाही जोडून झाली आणि मी इथं टिप मारून घेते. आणि पहिले कसं ना फिटिंग करायच्या आधी ना सरळ टिप मारून घ्यायची, म्हणजे सरळ म्हणजे कसं उलटं नाही, सरळ टिप मारून घ्यायची, त्याच्यानंतर मग ते उलटं करायचं, मग आतमध्ये फोल्ड घेऊन मग उलटं टिप मारायची थोडीशी, आणि असं दोन्ही साईडला करून घ्यायचं. मग नंतर मोजून कप फिटिंग करायची. आता इथं दोन्ही साईडला मी टिप मारून घेते. टिप मारून झाल्यानंतर आता मी ह्याच्यात काम आहे माझं अजून गोट लावायचं आहे. गोट लावून झाल्यानंतर हात शिलाई आहे, फिटिंग आहे, हुक आहे, आय आहे, अजून भरपूर काय ह्याच्यात आहे. आता पहिले मी ना दोन्ही साईडून ना फिट करून घेते. पहिले अगोदर टिप मारून घेते सरळ, त्याच्यानंतर उलटं करून टिप मारून घेते. आणि इथं बघा दोन्ही साईडला माझं टिप करून झालं माझं.
टिप मारा, सरळ असून दे किंवा उलटं असून दे, टिप मारताना पहिले लॉक करायचं, पहिल्या स्टार्टिंगलाच लॉक करायचं, मग एंडला पण लॉक करायचं, नाहीतर म्हणजे ती शिलाई निघून जाते. पहिले लॉक करून घ्यायची, मग सरळ आणि उलटं टिप मारायचं. इथं बघा मी मारून घेतलं आणि सरळ उलटं. आणि आता मला ना गोट मारायचं, गोटसाठी मी पट्टी काढून घेते. गोटसाठी पट्टी आहे ना मी 1.25 इंचाची घेते. आणि इथं बघा मी गोट मारून घेते त्या पद्धतीने, की जेवढं मला लागते तेवढंच मी पट्टी काढून घेते गोटची. आणि इथं बघा मी मापून घेतलं आणि कापून घेते. आणि त्याच्यानंतर जेवढं आहे तेवढं टिप मारून घेते, पहिले सरळ मारून घेते, त्याच्यानंतर दाब टिप देते आणि ब्लाऊजला मापून घेते किती आहे तेवढं, परत कमी पडायला नको म्हणून त्याच्यासाठी मग. आणि गोटची पट्टी लावताना थोडंसं स्ट्रेस द्यायचं, असं ओढून धरायचं आणि ते म्हणजे ओढलं जातं. आणि क्रॉसमध्ये कधी पण गोटची पट्टी आहे ना क्रॉसमध्ये कापायची असते. आणि इथं मी क्रॉसमध्ये घेतलं का म्हणजे गोट छान येतो म्हणून. आणि इथं बघा मी दोन्ही साईडला ना जोडून घेते आणि तिरकं कापायचं, तिरकं कापून मग टिप द्यायची, मग त्याच्यावर डाब टिप द्यायचं. आणि इथं बघा माझं झालंय. आता मी काय करते, याला गोट लावून घेते ब्लाऊजला. त्याच्या अगोदर मी ना मापात पहिला अजून एकदा व्यवस्थित ना फिनिशिंग करून घेते पट्टीला, गोटपट्टीला. त्याच्यानंतर फोल्ड करून ना मधून ना दाब टीप देते आणि व्यवस्थित ना बसते ते. आणि इथं बघा मी आता ब्लाऊजला ना गोटपट्टी लावून घेते. तुम्ही कसं गोटपट्टी लावता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ह्या पद्धतीने लावते, माझी पद्धत कशी बरोबर आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अस्तरच्या ह्याला ना गोटपट्टी लागत नाही, फोल्ड करून आतमध्ये फोल्ड करून दाबटीप ठेवायचं असतं, म्हणून ह्याला फक्त गोटपट्टी लावायचं असतं 2x2च्या ह्याला. आणि मी तर तसंच करते आणि अस्तरचं पण करून दाखवते तुम्हाला. माझी पद्धत कशी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळी ना गोटपट्टी लावून तयार झाली आहे माझी. गोटपट्टी लावताना स्टार्टिंगलाच ना डबल टिप मारायची, दाब टिप मारायची, डबल टिप मारायची, त्याच्यानंतर एंडला पण करायचं, नाहीतर मग ते शिलाई निघते ना त्याच्यासाठी. आता इथं मी गोट वरतून लावून घेतलं, आता आतमध्ये फोल्ड करून गोट व्यवस्थित मारून घेते. इथं सगळं गोट मारून घेते. गोट मारून झालं ना आता मग ब्लाऊज आहे ना फिटिंग करून घेते आणि मेजर टेपने ना मोजून घेते. आता इथं बघा चेस्ट मोजून घेते किती आहे, त्याच्यानंतर कंबर, घेर आणि दंड हे सगळं ना व्यवस्थित मोजून ना मी फिटिंग करून घेते. आणि इथं बघा ते मोजून घेते मेजर टेपने आणि कपलं मेजर टेपने मोजून घेतल्यानंतर चॉकने आखून घेते. आणि इथं बघा कंबर घेर पण मी मोजून घेते, कंबर घेर किती आहे, ह्याची किती आहे, ह्या हिशोबाने ना फिटिंग करून घेते. दंड घेर पण मोजून घेते आणि छाती पण मोजून घेते आणि इथं आखून घेते किती राहिले आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित फिटिंग करून घेते.
मी फिटिंग कशी करते माहिती आहे का? 3 वेळा ना टिप मारते आणि एकदा पाव पाव इंचावर ना अंतर सोडून 3 वेळा टिप मारून घेते. आणि टिप मारून झालं तर शेवटला आणि ना एंडला ना लॉक करून घेते, डबल टिप मारून, परत शिलाई उसवायला नाही पाहिजे असं मारून घेते. सगळी फिटिंग करून झाली. आता मी ना हुक लावून घेते. हुक लावून झाल्यानंतर आय पण करून घेते. आय आहे ना मी मशीनीवर नाही करणार, हाताने करणार आहे. हाताने कशी करते तुम्हाला नक्की दाखवते. आणि ही माझी पद्धत आहे, मला आवडते अशी. मशीनीवर आई केल्यापेक्षा ना हाताला आई केलेलं मला खूप आवडतं. इथं बघा सगळे हुक लावून झाले आणि आता इथं आय करते. आय कशी करते ना, आई करताना ना धागा ना 4 पदरी घ्यायचं आणि शक्यतो ना हुक लावताना पण ना 4 पदरी 5 पदरी असं घ्यायचं. आणि ते कसं जाड असलं ना तर व्यवस्थित शिलाई बसते. मी तसंच करते. आणि शक्यतो 4 नाही तर 5 पदरी नक्की घ्यायचं. 2 पदरीने अजिबात धागा व्यवस्थित येत नाही, म्हणजे कसं हुक व्यवस्थित लागत नाही. 4 पदरी नाही तर 5 पदरी करायचं. आणि आय करताना ना 5 पदरी घेऊन ना त्याला लॉक करायचं आणि खूप सुंदर आणि असं आय येतं ना असं एकदम प्रोफेशनलसारखं येते. मी असं केलं आहे तुम्हाला म्हणून दाखवते, सांगते तुम्हाला, कारण की मी स्वतः करते आणि मला आवडतं असं. आणि ही 5 पदरी नाही तर 4 पदरी करायचं आणि त्याच्यावर करायचं, एवढं सुंदर गाठ येते ना त्याच्यावर. आय करून दे किंवा हुक लावून दे, धागामध्ये तोडायचा नाही, सरळ वरती घ्यायचं आणि वरती लॉक करायचा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथं बघा माझा blouse आहे ना रेडी झाला आहे. कसं वाटतं नक्की कमेंट.